ट्रॅक्टर चालवणारा मुख्यमंत्री मी तरी पहिल्यांदा पाहिला. म्हणजे लोकांच्या घरादारावरती, शेतकऱ्यांच्या घरादारावरती नांगर आणि समुद्रावरती ट्रॅक्टर, हा असा मुख्यमंत्री मी पहिल्यांदा पाहिला.
आता त्यांना तो ट्रॅक्टर कसला होता हे पहिली त्यांनी माहिती घेतली पाहिजे होती. तो बीच कॉम्बर होता, म्हणजे समुद्राच्या बाजूला बीचवर जी दगड, गोटे, प्लॅस्टिक हे सगळं त्या बीच कॉम्बरमध्ये एक जाळीमध्ये ते जो एक ती पाठची मशीन आहे, त्या मशीनमध्ये हे सर्व आतमध्ये येतं आणि ते त्याचं सॅग्रिगेशन होतं आणि त्यामुळे बीचमध्ये फक्त चालण्यासाठी लोकांना वाळू राहते. ज्यांनी खरं म्हणजे मुंबई महापालिकेच्या तिजोरीवर JCB चालवला आणि मुंबईच्या विकासावर बुलडोझर फिरवला, त्यांना काय कळणार?